P.S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे मेड फॉर इच अदर, भाग 21वा. लेखिका Prachi Sule. माणिक गेला आणि अबीर धुमसला. दादा, कोण मानिनी? माझ्या कॉलेजमधली म्हणे. मी नाही ओळखत तिला. एवढी माझी माहिती ठेवून आहे आणि असं एकतर्फी कसं होणार? अबीर, शांत हो. पहिले ही मानिनी खरंच तुझ्या कॉलेजला होती का ते बघ, आणि कुठल्या वर्षाला. जितूला विचार, मग बघू पुढं काय करायचं ते. अभिजित त्याला शांत करत बोलला. कथा पुढे चालू. देविकाच्या बर्थडे पार्टीचं सावकारांनी चांगलंच मनावर घेतलं. कंपनीचे फायनान्स हेड दिवेकर त्यांना भेटायला आले तेव्हा खूप साऱ्या सूचना सावकारांनी त्यांना केल्या. पार्टी बंगल्याच्या मोठ्या लॉनमध्ये होणार होती. निमंत्रकाची लिस्ट त्यांच्या हातात दिली व प्रत्येकाकडे रीतसर आमंत्रण जायला हवे असे निक्षून सांगितले. संपूर्ण सोहळा एका इव्हेंट कंपनीकडे सोपवण्यास सांगितला. येणाऱ्या प्रतिष्ठित मंडळींसाठी भेटवस्तू ठेवण्याचे काम देविकाला दिले. व्यंकटेश सावकारांना या पार्टीमध्ये कशाचीही कमतरता नको होती. ते अतिजोमाने कामाला लागले होते. देविका बाबांचा हा उत्साह आणि धावपळ बघत होती. बाबा कामात ॲक्टिव्ह झालेत हे पाहून खुश होती. सगळं व्यवस्थित चालू होते. तिच्या बड्डेची पार्टी 3 दिवसांवर येऊन ठेपली होती. आई नाही, किमान काकी तरी ती माया देईल या आशेचा देविकाचा फुगा फुटला होता. ती पूर्ण एकटी एकाकी होती. कलावती तिच्या रूममधून बाहेर येत नव्हती. नाश्ता जेवण तिला रूममध्ये पोचवले जात होते. देविकाला खूप वाईट वाटत होते. आपले काका काकी भाऊ असे का वागले याचं उत्तर तिच्याकडे नव्हतं. सगळ्या कामासाठी खूप सारी लोकं झटत होती. तिला अबीरची आठवण यायची. पार्टीला तो येईल की नाही माहीत नाही, पण त्याला एकदा भेटावं सारखं तिला वाटत होते. बाबा, मी बाहेर जाऊन येऊ? नाही, तू आता कुठे बाहेर जायची नाहीस. तुला काय हवं ते सांग, हजर करतो. बाबा, पार्लरमध्ये जाऊन येते. अगं जातेस कशाला, त्यांनाच इथे बोलाव, हवं तर गाडी पाठव. सावकार तिच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देत होते. बाबा, फंक्शनसाठी नवीन ड्रेस हवा की नको सांगा. आता शॉप पण इथे आणून देतो असं म्हणू नका. मला माझ्या चॉईसचा चांगला ड्रेस घ्यायचा आहे, त्यासाठी शॉपमध्ये जावे लागणार. देविकाने सावकारांना चित केले. तेही आहेच. ठीक आहे, भोलाला घेऊन जा. मग एकटं जायचं नाही बाळा, ऐक माझं. सावकार तिला समजावत बोलले. ठीक आहे बाबा, भोला काकाला नेते बरोबर. खुश? ती त्यांना प्रेमाने गाल ओढत बोलली. हो जा, मस्त शॉपिंग करून ये. ते हसत म्हणाले. मी आलेच तयारी करून, तुम्ही भोला काकाला सांगा. देविका तिच्या रूममध्ये आली. दार लावून घेतले. अबीरने त्याचं दिलेलं कार्ड काढलं आणि त्यावरचा नंबर लावला. रिंग जात होती. देविकाचं हृदय धडधडू लागलं. मनात अनामिक हुरहुर दाटून आली. हॅलो.
हॅलो. अबीरने पुन्हा हॅलो म्हटले. पलीकडून आवाज येत नव्हता आणि स्क्रीनवर अननोन नंबर होता. अबीरच्या तिसऱ्यांदा जोरात हॅलो बोलण्याने देविका भानावर आली. कॉल लागला होता. हॅलो, मी बोलते. मी कोण? देविका सावकार. बोलून देविका गप्प झाली. ओ हाय देविका, कशी आहेस? तिचा आवाज ऐकून अबीरला बरं वाटलं. ती फोन करेल याची त्याला गॅरंटी नव्हती. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? तिने विचारले. मी सुद्धा मस्त. आता ऑफिसलाच गेलो होतो, घरी निघालोय, त्याने म्हटले. ओ ओके, ड्राईव्ह करताय का? ठीक आहे, ठेवते मी, देविका पटकन बोलली. अगं नाही, गाडी काय थांबवूनसुद्धा बोलता येते. तू बोल, काही प्रॉब्लेम नाही. अबीरला तिच्याशी बोलायची खूप इच्छा होती. मी आता बाहेर निघत आहे शॉपिंगला. वाटलं तुम्हाला विचारावं फ्री आहात का? देविका कसेतरी शब्द जुळवत बोलली. काहीच काम नाहीये, ऑफिसमधून लवकर निघालोय, आहे वेळ मला, अबीर म्हणाला. मग अप्सरा मॉलजवळ भेटूया का? मी अर्ध्या तासात येते, देविका बोलली. हो चालेल, मी 15 मिनिटात पोचतो तिथे, तू ये सावकाश, अबीर म्हणाला. तो हे बोलला पण त्याला भेटण्याच्या कल्पनेने देविकाचा चेहरा लाल झाला. डोळ्यात आगळी चमक आली. भराभर तिने चेंज केले. एक लाईट क्रीम कलरचा छानसा ड्रेस घातला. चेहऱ्याला छान मेकअपमध्ये लपेटले. ओढणी आणि पर्स घेऊन ती जिन्यावरून दुडूदुडू धावत खाली आली. भोला थांबला होता. सावकारांचा निरोप घेऊन दोघे निघाले. ड्रायव्हरला कार अप्सरा मॉलकडे घ्यायला सांगितली. भोलाला ती गाडीतच बसायला सांगून अबीरला फोन करणार होती. अप्सरा मॉलजवळ कार आली. भोला काका, मी जाऊन येते, तुम्ही कारमध्येच बसा, देविका म्हणाली. पण बेबी, साहेबांनी तुझ्यासोबतच राहायला सांगितले आहे. हवं तर मी दुकानाबाहेर उभा राहतो, भोला तिला समजावत म्हणाला. भोला काका, मला तुमची काळजी समजते, पण आता धोका टळलाय ना, मी सेफ आहे, काळजी करू नका. आणि मी खूप दुकानं फिरेन, तुम्ही कुठे कुठे येत राहणार? हवं तर एक राऊंड मारून या. देविका त्याला कटवायचं बघत होती. बरं बेबी, जाऊन ये एकटी, पण जास्त वेळ लावू नकोस हं. आणि बेबी, मी कुठे जात नाही, इथेच थांबतो, भोलाने संमती दिली. Thank you भोला काका, मी जास्त वेळ नाही घेणार, येते लगेच. देविका पटकन खाली उतरली आणि मॉलच्या दिशेने चालू लागली. मॉलचा मेन गेट डोळ्यासमोर राहील अशा तऱ्हेने भोलाने ड्रायव्हरला कार पार्क करायला सांगितली. देविका धावतच मॉलमध्ये शिरली आणि अबीरला कॉल लावला. अबीरने पटकन कॉल आन्सर केला. हॅलो, मी मॉलमध्ये आहे, तुम्ही या, तिने अबीरला सांगितले. हो आलो, अबीर म्हणाला आणि पुढच्या 5 मिनिटात अबीर देविकासमोर उभा होता. क्रीम कलरच्या ड्रेसमध्ये मुळातच सुंदर असलेले देविकाचं रूप अजूनच शालीन वाटत होते. अबीर तिच्याकडे एकटक बघत उभा राहिला. देविका लाजली पण तिने लगेच सावरली. ती अबीरसमोर जाऊन उभी राहिली. हाय, ती बोलली. मला बर्थडे पार्टीसाठी चांगला ड्रेस घ्यायचा आहे, जाऊया का? अबीरला तंद्रीतून जागा करत ती बोलली. हो येस, चल, अबीर पटकन बोलला.
दोघे the fashion बुटीकमध्ये आले. ते शॉप खास इंडो वेस्टर्न लेडीज ड्रेससाठी फेमस होते. अतिशय युनिक रंगाचे कॉम्बिनेशन तिथे मिळत होते. कुठला घेऊ यातला ड्रेस? देविकाने विचारले. तुला कुठलाही रंग छान दिसेल, अबीर तिथल्या ड्रेसेसवरून नजर फिरवत बोलला. हो, पण कुठला तरी घ्यावाच लागेलच ना, म्हणून तर विचारते, ती म्हणाली. अबीर चालत हँगरला लावलेल्या एका ड्रेसजवळ गेला. गुलाबी आणि जांभळ्या रंगाचं उत्तम मिश्रण होते. तो पूर्ण पायघोळ ड्रेस होता व त्याला शोभेल अशी लाईट वजनाची ओढणी होती. देविकाने त्या ड्रेसकडे पाहिले आणि अबीरच्या पसंतीची दाद द्यावीशी वाटली, कारण देविकाला आल्यापासून तोच ड्रेस मनात भरला होता आणि अबीरनेही तोच पसंत केला. Thanks, मला आवडला. पार्टीला हाच घालणार, ती आनंदून बोलली. मग अजून दोघांच्या पसंतीचे 2-3 ड्रेसेस एक्स्ट्रा घेऊन बिल पेड करून दोघे बाहेर आले. Thank you, तुम्ही आलात म्हणून एवढी छान शॉपिंग झाली माझी, देविका बोलली. खरंच thanks म्हणू नकोस, मी काही एवढं मोठं काम केलं नाही आहे. तुम्ही येणार आहात ना? अभिजित दादांना घेऊन या. जमल्यास जितूदादाला पण विचारा, तो नाराज आहे माझ्यावर अजूनही. देविका दुःखी झाली. नको उदास होऊस, जितूचाही राग जाईल, त्याला बरं होऊ दे. मी आणि दादा येणार आहोत, अबीरने सांगितले. देविकाचा चेहरा खुलला. अबीर आणि ती असेच कायम सोबत राहो, ती विचार करत होती. तिच्या नकळत तिचे डोळे भावूक झाले. अबीरची ओढ तिला जास्त अस्वस्थ करत होती. ती जो विचार करते त्याबद्दल तोच विचार करत अबीर असेल का? माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि तो कायम माझ्या आयुष्यात असावा असे वाटते, पण असं नुसतं वाटून काय उपयोग, हे त्याला कळणार कसे? तिच्या डोळ्यासमोर जोराची टिचकी वाजली. अगं, कसला विचार करतेस? त्याने विचारले. ओठावर आलेल्या शब्दांना तिने परत परतवून लावले. अबीरच्या मनात कदाचित असेल, पण माझ्या श्रीमंतीमुळे तो गप्प असावा. देविका तर्क लावत होती. आधी ही पार्टी होऊन जाऊ दे, मग जे होईल ते होईल. पुढाकार मीच घेईन आणि माझ्या प्रेमाची कबुली देईन. ती या निर्णयाप्रत आल्यावर देविकाला हलकं वाटलं. ती खुश झाली. पार्टीला नक्की नक्की यायचं आणि अभिजित दादाला बरोबर घेऊन यायचं असं सारखं अबीरला बजावून त्याचा निरोप घेऊन ती निघाली. मॉलच्या बाहेर आली. तिला येताना पाहून भोला पटकन कारच्या बाहेर आला व तिच्या हातातल्या बॅग्स घेतल्या. देविका कारमध्ये बसली. काका, चांगल्या हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी खाऊया, देविका बोलली. बेबी, घरी जेवण तयार असेल. नाही, जायचं म्हणजे जायचंच, देविकाने हट्ट केला. ड्रायव्हरने ह्या बाजूच्या सर्वात महागड्या हॉटेलात गाडी वळवली. देविका जाताना बघत बाहेर अबीर तिथेच उभा राहिला. त्याने देविकाच्या डोळ्यातले भाव ओळखले नव्हते का? ओळखले होते. तिच्या डोळ्यातच काय, पण तिच्या एकूण देहबोलीवरून तो तिला ओळखू लागला होता. त्याच्याबद्दलच्या तिच्या गोड संवेदना त्याला पोचत होत्या. पण ती वेळ अजून आली नाहीये. देविकाचा बड्डे सोहळा होऊ दे, मग आधी स्वतःहून देविकाशी बोलायचे, त्यानंतर अभिजित दादाला सांगायचे आणि मग आबांना. पल्ला खूप लांबचा होता आणि यश मिळेल की नाही माहीत नाही, तरी तो हे दिव्य करणार होता. देविकाचा निरागस लोभस चेहरा, स्वभाव त्याला तिच्याकडे आकर्षित करत होता, खेचत होता. पण अबीर संयमी होता. त्याला कुठलाही अतिरेक करायचा नव्हता. ते गेल्यावर तो मॉलच्या बाहेर आला व त्याच्या कारच्या दिशेने चालू लागला.
मानिनी रागाने लाल झाली होती. अबीरला एका परक्या मुलीबरोबर शॉपिंग करताना पाहून ती पेटून उठली. अबीरशी लवकरात लवकर लग्न करण्याचा निश्चय तिने तेव्हाच केला. हे कमॉन मोना, तुला काय झालंय असं अचानक? एवढं का ताणून धरतेस गं? सोड ना, जाऊ दे गं. आपलं कॉलेज संपून सुद्धा 2 वर्ष झाली, म्हणजे जवळपास 5 वर्ष झाली ना. तू सेकंड इयरला होतीस त्यावेळी कोणावर एवढा राग धरणे चांगलं नाही. तेही जस्ट इगो हर्ट झाला म्हणून. Not fair रे. रिया, रुपाली, कल्पना मानिनीच्या मैत्रिणी तिच्या बाजूला बसून तिला हर तऱ्हेने समजवण्याचा प्रयत्न करत होत्या. 2-3 मुलेही होती त्यांच्यात. हा ग्रुप कॉलेजच्या फर्स्ट इयरपासून एकत्र आला. तो कॉलेज संपल्यावर सुद्धा अबाधित राहिला होता. यातले सगळेच काही ना काही करत होते, फक्त मानिनी सोडून. मानिनीच्या या अजब निर्णयामुळे म्हणा किंवा हट्टीपणामुळे आता ते सारे चक्रावले होते. लुक गाईज, मला कोणीही समजवण्याच्या फंदात पडू नका आणि मी ऐकणार नाही. सर्वांच्या हृदयावर राज करणाऱ्या या मानिनीचा त्याने अपमान केला. अरे, जिच्याजवळ एका झलकासाठी सारी मुलं तासनतास तरसत असतात, जीव टाकत असत, त्या मानिनीचा अपमान केला त्याने. मी माझ्या आयुष्यात माझ्या टर्म्स कंडिशनवर जगते. कोणीही त्यात बदल करू शकत नाही. मला जी गोष्ट हवी ती मी मिळवतेच. पण तुला खरंच त्या मुलाशी लग्न करायचे आहे का? त्यातल्या एका हिरो टाईप मुलाने विचारले. मानिनी गालात कुत्सित हसली. का गं अशी हसलीस? रुपालीने विचारले. हो, लग्न करायचे आहे ना, पण 7 जन्म निभावण्यासाठी वगैरे नाही हां. लग्न करून अवघ्या काही दिवसातच त्याला त्याची लायकी दाखवून बेइज्जत करून हकलून टाकणार. मुलींच्या बाबतीतला ढोबळा आशीर्वाद त्याला दाखवून देईन. मानिनी भान सोडून बरळत होती. स्वतःच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ती वेडी झाली होती. सामाजिक भान, नीतिमत्ता, नाती या क्षणी तिच्यासाठी गौण होती. तिच्या या आवेशाकडे पाहून तिचा एकही मित्र वा मैत्रिणींना पुढे काही बोलायची हिंमतच झाली नाही. त्यांना गोंधळलेल्या त्या अवस्थेत सोडून ती तिच्या कारमध्ये बसून निघून गेली. देविकाबरोबर मॉलमध्ये खरेदी केल्यावर तिला भोलाच्या हवाली केल्यावर अबीरने त्याच्या परममित्र जितूकडे मोर्चा वळवला. उद्या त्याला हॉस्पिटलला घेऊन जायचे होते. काकू, जितू कुठे आहे? गेटमधून आत आल्यावर अंगणात तांदूळ निवडत बसलेल्या जितूच्या आईला अबीरने विचारले. अबीरदा, जितूदा त्याच्या रूममध्ये आहे, प्रियाने सांगितले. मी कॉफी पाठवून देते. कॉलेज नाही का गं आज? त्याने विचारले. अबीरदा, अरे एक्झाम चालू आहेत, विसरलास का? जाऊन आली मी कॉलेजला. मला बेस्ट लक पण नाही केलंस हा तू. प्रिया तिचा गोजीरवाणा चेहरा एवढासा करत बोलली आणि अबीरला त्याची चूक कळली. त्याने पटकन जीभ चालवली. या मधल्या वेळात त्याने जितूला एकदाही प्रियाबद्दल विचारले नव्हते. तो पटकन तिच्याजवळ गेला. तिचे गोबरे गाल हळुवार ओढले. I am really sorry my dear little sister. खरंच राहून गेले गं, पण रागावू नकोस हा या अबीरदादावर. All the very best. आणि मला माहिती आहे तू टॉपच करणार आणि त्यासाठी तुला माझ्याकडून एक ब्युटिफुल ड्रेस गिफ्ट.
तिला खुश करत अबीर बोलला. त्यांना बहीण नसल्याने त्याचा विशेष लगाव प्रियावर होता. अबीरदा, खरंच? तिचे पाणीदार डोळे चमकले. हो, खरंच, प्रॉमिस. अबीरने तिच्या गालावर थोपटले व जितूच्या रूमकडे निघाला. लवकर कॉफी घेऊन ये हं, तिला सांगितले. आत्ता आणते. प्रिया किचनकडे पळाली. अबीर जितूच्या रूममध्ये आला. तो खिडकीजवळ उभा होता. झाली का बहीण भावाची भेट? मागे वळून न बघता जितू बोलला. अरेच्चा, तुला कसं कळलं? पाठीला पण डोळे आहेत का तुझ्या? अबीर आत येऊन बेडवर बसत बोलला. मी आवाज ऐकला आणि बाहेर आलो तर तुला आणि प्रियाला बोलताना पाहिले. जितू त्याच्या बाजूला बसत बोलला. उद्या सकाळी तयार राहा, आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचे आहे. हो रे, कधी या पट्ट्या काढतील असं झालंय मला. फक्त उद्याचाच दिवस. अबीर असं बोलला आणि प्रिया कॉफी घेऊन आली. मग टेबलवर ठेवून एन्जॉय असं म्हणून ती निघून गेली. जितू, एक प्रॉब्लेम झालाय. अबीर विचार करत बोलला. प्रॉब्लेम? देविका प्रॉब्लेम म्हणायचे का तुला? मला तिच्यापासून लांबच ठेवा. तो प्रॉब्लेम तूच निस्तर. काहीही विचार न करता जितू बोलून गेला. इनफ जितू, एखाद्याला घालून पाडून इतकं पण बोलू नये की त्या व्यक्तीला स्वतःचीच लाज वाटेल. अरे, तुझ्यासोबत जे काही झाले त्या देविकाचा काय दोष आहे? जरा सविस्तर सांगू शकशील का? तुझ्याच साक्षीने तिला रस्त्यावर सोडून निघालो होतो. तूच परत घ्यायला तिला भाग पाडले. विसरलास का? मंडईत भोलाला भेटायला मीच जाणार होतो, पण मला थांबवून तू स्वतः निघालास ना. देविका बोलली का? आठव, त्या इन्स्पेक्टरने खरं तर मी समजून तुला मारलं. देविकाचा काय दोष त्यात? पोलीस हेडक्वार्टरच्या बाहेर ती तुझ्याशी बोलायला आली, पण तू पाठ फिरवलीस. ती खूप चांगली मुलगी आहे जितू, उगाच तिच्याबद्दल वाईट मत नको बनवूस. अबीर त्याच्या खांद्यावर हात ठेवत बोलला. अबीर बोलताना जितू एक टक त्याच्याकडे बघत होता. त्याला पटलं अबीर जे बोलला ते आणि स्वतःच हसू आले. किती लहान मुलासारखा वागला तो. पण आता नाही, सारं मळप दूर झाले. जे घडणार होते ते घडून गेले. तेव्हा सारखं तेच बोलण्यात काही फायदा नव्हता. काय असा काय बघतोयस आणि हसला का? हसलो माझ्यावरच आणि देविकाची बाजू किती समरसून मांडत होतास ते बघतोय. म्हणजे मनात एक आणि ओठावर एक असं दिसत होतं. जितू हसत बोलला. उगाचच काही अंदाज बांधू नकोस हां, शांत राहा. अबीरने त्याला चुप केले. ठीक आहे, राहिलं ते मगाशी काय बोलत होतास तू? एक प्रॉब्लेम झालाय. कुठला प्रॉब्लेम? जितूने आठवण करून दिली. जितू, तुला मानिनी सर्जेराव घाटगे माहिती आहे का? आपल्याच कॉलेजमध्ये होती. अबीरने विषयाला सुरुवात केली. आपल्या बॅचला होती का? जितूने उलट त्यालाच प्रश्न विचारला. नाही, आपल्या बॅचला असती तर लक्षात राहिली नसती का? अबीर म्हणाला. ते सोड, मग तिचं काय? जितूने विचारले. तिच्या घरून मला तिचं लग्नाचं स्थळ आलंय. महत्त्वाचे म्हणजे तिला माझ्याशीच लग्न करायचे आहे. त्यासाठी तिचे वडील आबांच्या सारखे मागे लागलेत. इथून तर तिचा मोठा भाऊ अभिजित दादाला सुद्धा भेटायला ऑफिसमध्ये आला असेल. ती आपल्या कॉलेजमध्ये, पण माझ्या लक्षात येत नाहीये. आणि असं कसं जबरदस्तीने लग्न करायचे? अभिजित दादा काय म्हणतोय? जितूने विचारले. दादाने तर या मानिनीची सगळी माहिती गोळा करायला सांगितले. कॉलेज सोडून 5 वर्ष झाली आता. अबीर बोलला.
अरे तिचं इयर शोधायला हवे. तुझ्यापेक्षा समज ती एक वर्षाने लहान असेल तर आपल्या शेवटच्या वर्षाची फर्स्ट इयर किंवा सेकंड इयरची बॅच बघू. या नावाची कोणी मुलगी होती का ते शोधू. जितूने चुटकीत प्रश्न सोडवला. दोस्ता, कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला अशी कोणाबद्दल इन्फॉर्मेशन ऑफिसमध्ये मिळेल का? 1700 प्रश्न विचारतील. मला नाही वाटत. अबीरने सांगून टाकले. तू का ती चिंता करतोस मग? हा जितू किस काम का? अरे कॉलेज जरी संपलं असलं ना तरी आपली लोकं आहेत ना तिथे पेरून ठेवलेली वेळेवर कामी येण्यासाठी. फक्त 2 दिवस दे, त्या मानिनीची सगळी कुंडली समोर ठेवतो तुझ्या. उद्या हे बँडेज निघू दे. जितूने राजेशाही आश्वासन दिले त्याला. मग तर तुला जे मागेल ते. अबीर खुश होत बोलला. बोललास ते खूप झालं. आता एवढे दिवस घरी आहे तरी आबा आणि अभिजितदादा फुल पगार देत आहेत. काही नको, तुझं काम झाल्याशी मतलब. जितू, मग येणार ना देविकाच्या बड्डे पार्टीला? तिने सांगितले आहे तुला आणायला. आणि तू आलास ना तर तिला खूप बरं वाटेल रे. तिच्यावरचा तुझा राग गेला असं ती समजेल. अबीर त्याला समजावत बोलला. राग कधीच गेला रे, या पट्ट्या तर निघू दे. जाऊया ना, पार्टी आहे कधी पण? परवा आहे, संध्याकाळी 7 वाजल्यापासून. आपण 8पर्यंत जाऊ. अभिजित दादासुद्धा येणार आहे. बरं चल मी निघतो, उद्या येतो. तयार राहा आणि ते काम दिलंय ते विसरू नकोस. अबीर त्याला नीट आठवण करून देत निघाला. अबीर गेल्यावर जितू गहन विचारात गढून गेला. मानिनी ह्या नावाची कोणी मुलगी त्याच्या लक्षात येत नव्हती. आमच्या बॅचला तर नक्कीच नव्हती. ज्युनियर असावी, पण अबीरशी लग्न करण्याचा हट्ट का? काहीतरी नक्कीच असणार, शोधायला हवं. जितू विचार करत होता. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. Thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you.